तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणार आहोत वॉटरफॉल, म्हणजे आपल्या भाषेत धबधबा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मित्रांनो, आता आम्ही निघलोय आणि निघाल्यानंतर अचानक आलेला आहे पाऊस. मागा मागासपासून पाऊस नव्हता, अचानकपणे पाऊस आलाय. आता आम्ही <coughs> एकादशी असल्यामुळे काही जण व्हेज आहेत, काही नॉनव्हेज आहेत, आणि काही आमच्यासारखे उपवासवाले आहेत. बघू शकता, हा बघा नॉनव्हेज, नॉनव्हेज, उपवास, उपवास, व्हेज, व्हेज नाही नॉनव्हेज आहे, नॉनव्हेज.
व्हेज बाबा.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
चला मित्रांनो, आता मी निघालोय पालीच्या दिशेने आणि बघा ते थांबले, त्यांचं अजून कन्फ्युजन चालू आहे व्हेज नॉनव्हेज. आपला तर ठरलंय आपण उपवासवाली मंडळ, त्यामुळे आपल्याला तर काय असलं नसलं काय फरक पडत नाही. आणि हा बघा नॉनव्हेज, नॉनव्हेज वाला माणूस आहे, त्याला काय देव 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 देश धर्म काय विषय नाही माणसाला. बघा हा बघा राक्षस रूपी राक्षस, आता राक्षस राक्षस. तर मित्रांनो, आपण आता थांबलोय वाकणच्या पुढे, एक नदीचा स्पॉट आहे तिकडे थांबलोय, कारण की आपले मित्र येतात बाकीचे, आम्ही आमचीच गाडी फक्त पुढे आले ती बघा. आणि ते गाडी पार्क केले कारण की आम्ही त्यांची वाट बघतोय, ते घेत आहेत त्यांना जेवायसाठी, कारण का आज एकादशी आहे, माग मागाशी बोलले तसं. त्यांचं झालं नॉनव्हेज व्हेज वगैरे, तर बघू ते येतील, आपण जाऊ धबधब्यावर. Let's go baby, बच्चे के दिल में वडापाव.
ए नाही ना.
पण आम्ही निघलोय, चला चला रे या. धबधबा आयलू. मित्रांनो, फुल पाऊस, पावसाने ती वाट लावली आम्हाला. करता धबधबा जायची गरज नाही, कारण का पाऊस ऑलरेडी भिजवला आहे.
टेस्ट बघितली सर, टेस्ट बघितली कशी
उपवास आहे, उपवास.
बघ, टेस्ट बघितली
आहे?
खाऊन बघ, खाऊन बघ.
मित्रांनो, हा बघा इथे या पालीमध्ये विजिट करा
खाऊन बघ, खाऊन बघ.
घे, अरे घे.
ये बाबा घे की.
हा कडक आहे मित्रा. हो, हा देतो, थांबा देतो.
काय पण
पालीत आलात का मित्रांनो, यांचे त्या तीस रुपये भाडे देतात ते. हा.
नाही, चांगली टेस्ट आहे.
ते चांगली टेस्ट आहे मित्रांनो.
चार.
हा मित्रांनो, दुकानाचं नाव सांगतो तुम्हाला.
माझी सास.
हो का? माझी सासू आहे, स्वीट आहे. या. ह्याचा बाप ना ह्याचा बाप नागोठण्यातला व्यापारी आणि हा इथं फुकट खात इथनं.
आणि हा इथं फुकट खाते.
हा बघा, हा चेहरा बघा, सागर काकांचा पोरगा. सागर काकांचा हा बघा.
बाबा ह्यातला ह्यातला खाल्ला सांग सगळ्यातला एक एक टेस्ट.
अरे तुझे पप्पा असे आणि तू कसं काय असा?
सतरा भाकरवड खाल्ली.
मित्रांनो, आम्ही इथे पालीत आता थांबलोय वेपर्स वगैरे घ्यायला उपासाचे माझे. आणि तिथे आम्हाला ना सस्तावाला विराट कोहली भेटला मित्रांनो. हा बघा, विराट कोहली आणि श्रेयस अय्यर मिक्स.
बाबा येईल साठच रुपये, चाळीस ला तुला कोण नाही देत.
मित्रांनो, हा बघा हिल गेला, त्यातनं पण बार्गेनिंग करतोय, बार्गेनिंग.
रेडी करके चाळीस रुपये.
मित्रांनो मित्रांनो पहिल्यांदा स्वतःच्या पैसे घेतोय, नाही तर गावकीच्या पैशावर तर असतो मित्रांनो. हा बघा,
मी जास्त पाहिजे.
मग तुम्हाला पाय पाहिजे तू देतोस काय? जास्त आहे हो,
जसवालच्या घरचे जर बघत असतील तर बघा, जसवाल दारू पितोय बघा. हा बघा
क्वांटिटी जास्त आहे त्यात.
मित्रांनो, उपवास असल्या कारणाने सगळ्यांनी घेतले, सगळ्यांनी खात, सगळे लोक खातात बिर्याणी वगैरे, आणि मी एकटा मुलगा आहे ज्याने घेतली धबधब्यावर येऊन केळी.
आभाळ फिरून येईल, ढग दाटून येतील ग, मनातल्या हुंदक्याचा डोळ भरल पाण्याचा रंग कोणता ह्यो सांग मातीला ग.
मित्रांनो, पोहोचलोय आता पार्किंग करून आणि जातो तुम्हाला दाखवला एक वॉटरफॉल. मित्रांनो, व्ह्यू एक नंबर आहे मित्रांनो, नक्की तुम्ही पण या, एक नंबर आहे.
आपके टूथपेस्ट में नमक है?
मित्रांनो मित्रांनो ब्लॉगिंग हसतात माझ्या बघा. केळी वगैरे कुठे लावली? मित्रांनो, एक नंबर व्ह्यू आहे, नक्की या. त्या या भातेवाडी पाली. आणि मित्रांनो, एकादशी निमित्त अमय जोशी यांनी उपवास पकडला बघा मित्रांनो. कट्टर अं, बिन चपलीचा तो, अं, त्याचा नवस होता की तो धबधबा बिन चपलीचा जाणार. मित्रांनो, मला आता फुटबॉल जातो, फुटबॉल. अजून मी धबधब्यावर गेलो नाही.
त्याला नाही पोट तो भिकार भिकार भिकार.
बोला फुटबॉल.
बलर आलेला म्हणून ते मारायला लागला रे.
रोनाल्डो.
बलर आंबाडे रोनाल्डो रोनाल्डो.
मित्रांनो, आम्ही जिथे खातो तिथला आम्ही कचरा उचलतो. हॅशटॅग खडा खाली.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हे बघा, आपले अं, बिर्याणी खाऊन झाली, आता हात हलवत चाललेले आहेत आणि बल्लाल आमची बिर्याणी घेऊन चालले व्हेज. हे पाटील गावचे आणि घाण घेऊन चाललेला आहे तो Shriyog_Shinde, समाजसेवक आणि अं, उभारते रील स्टार. हा ठीक आहे, जाताना
मित्रांनो, वाट बघू शकता, अतिशय घनदाट जंगलातून वाट आहे या धबधब्याची.
फुल पाखरू जसवालचा फुल पाखरू. तो पाणी दाखव, पाणी दाखव. तिकडे पण दाखव, तिकडे दाखव. ए बल्लाल नको, चल बल्लाल.
चला चला चला. मित्रांनो, संघर्ष बघू शकता धबधब्यासाठी याला आपण.
संघर्ष योद्धा जसवाल. आपण जरा सेट होते.
मित्रांनो, आता काही सेकंदावरच हा तुम्हाला दाखवतो मी व्ह्यू धबधब्याचा. ब्लॉग मध्ये कंटिन्यू करा, थांबा एक मिनिट.
अरे हा जंगल एरिया आहे पूर्ण यार.
जंगल एरिया आहे, थांबा तुम्हाला दाखवतो. सीन बघा मित्रांनो, सीन बघा फक्त.
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
व्ह्यू कसा आहे सांगा. थांबा एक मिनिट, चला लवकर. दिसतंय का मित्रांनो? दिसतंय तुम्हाला? थांबा दाखवतो, क्लिअरली दाखवतो. थांबा पाच मिनिटं थांबा, मला व्ह्यू दाखवतो. व्ह्यू कसं आहे थांबा जरा.
चला चला चला.
कसं आहे फक्त तयार राहा, व्ह्यू बघायला तयार राहा मित्रांनो, व्ह्यू बघायला. थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा.
एक
संघर्ष बघा, संघर्ष कसं आहे.
अबे किधर है बे?
एक मिनिट थांबा, व्ह्यू बघा, व्ह्यू. एक मिनिट थांबा, व्ह्यू बघायचा, व्ह्यू दाखवा, थांबा व्ह्यू कसं आहे.
हा हे मी
मित्रांनो, धबधबा कसा आहे? चांगला आहे की वाईट आहे?
खोट बोलायचं नाही.
कसं आहे? कसं आहे? नाद.
Two hours later.
तर चला मित्रांनो, आपण जाऊया डायरेक्ट थेट घरी. घरी जाऊ किंवा मधना प्लॅन झाला आपला तर उन्हेरे कुंडावर जाऊ. आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. आम्ही पुढे मला दिसत पुढे चाललोय. तर सध्या आता इथनं घरी जाऊया, कारण की आमचं पोहून वगैरे झालेलं आहे, माझ्या मस्ती खे-, पुढं वगैरे खेळून झालेलं आहे. आता काय जाऊया आपण थेट उन्हेरे कुंड किंवा डायरेक्ट घरी. मित्रांनो, आता आपण जाऊया शॉर्टकटनी. मागच्या लॉंग जम्पने आलतो आणि यांची व्हिडिओ देण्यासाठी काही बघू शकताय बघा, यासोबतचे बोशे बघा. चला मित्रांनो, चाललो आम्ही. हा बघा, आमचा कचरा आम्ही घेऊन चाललोय.
आम्ही घेऊन चाललोय.
आमचा घेऊन समाजसेवक, आपली सह्याद्री आपणच जपली पाहिजे, बरोबर की नाही? तर मित्रांनो, आमच्या गावातील उत्कृष्ट व्यक्तिमत्व अमय जोशी व स्वरा जोशी यांची गाडीची चावी वाकडे झाली आहे.
क्रॅक गेली तर लावू लागते का? जास्त नाही गेले क्रॅक.
दे इथे दे, इथे दे.
त्याची आम्ही प्रयत्न करतो सुधरवायचे. तुम्हाला दाखवतो पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. हे बघा,
तुटली तर तुटली ना.
नाही, असा कसा इकडे दे, आम्ही ट्राय करतो.
सोड सोड.
हा बघा,
हाताने तुटणार शेट, हलू कर.
हलू कर रे, हलू कर.
प्लॅन सक्सेस होतोय.
चेहऱ्यावरचा आनंद बघू शकता.
ए, थांब, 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 थांब. थोडी कर, थोडी. थांब, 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 आली, आली, आली.
काय वाटतंय, होईल का स्वरा जोशी?
ए, टाक, तशीच टाक. नाही, नाही, तशीच टाक.
स्वरा जोशी होईल का?
तशीच टाक, थांब. जाय, जाय, जाय.
हे मोबाईल भिजतंय, लवकर कर, लवकर. मोबाईल भिजतंय. छत्री उघड, छत्री उघड, छत्री उघड, छत्री उघड.
अजून नीट करा.
छत्री उघड, छत्री उघड, छत्री उघड, छत्री उघड.
आई जोगेश्वरी माते की जय. खुशबू लुटा दे, कहाँ खुली हाँ खुली जुल्फ बता दे.
मित्रांनो, गाडी चालू झाली, चला चालू झाली. आता आपला ब्लॉग इथेच एंड होतोय.
ए, लागली, लागली.
आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
थांब, थांब.